लोकनेते रामशेख ठाकूर पब्लिक स्कूल मध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा चिंतन सोहळा आणि निरोप समारंभ मोठ्या उत्साहात मंगळवारी संपन्न झाला या कार्यक्रमाला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती होती जीवनात यशस्वी व्हा या मुख्य शीर्षकाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आपल्या जीवनात तुम्ही खूप मोठे व्हा मात्र आपल्या आई वडिलांचे संस्कार आणि शिक्षकांचे मार्गदर्शन विसरू नका असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी केले मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शाळेतर्फ भेटवस्तू देण्यात आल्या या कार्यक्रमाला रयत शिक्षण संस्थेचे यारो बाळासाहेब कारंडे लोकनेते रामशेठ ठाकूर इंग्लिश मीडियम आणि ज्युनियर कॉलेज कामोठच्या प्राचार्य स्वप्नाली म्हात्रे प्राचार्य अविनाश कुलकर्णी शिक्षक पालक समितीचे सदस्य शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते शुभेच्छा सभागृहात ठेवण्यात आलेल्या टेन्थ पास झाला एक स्टेप संपली सेकंडरी स्कूल नंतर ज्युनियर कॉलेज जो हजार सेकंडरी सुरू नंतर युनिव्हर्सिटी जो हजार हायर एज्युकेशन सुरू होतं त्याबाबत आपण इंजिनियर्स असतील काय असतील डिग्री असतील त्यापेक्षा सुरू होतं आणि अशा दृष्टीनं आपण आता तीनशे एकावन्नपासून चांगले महापुरु पडा याची आम्हाला खात्री आहे चांगलं यश तुम्हाला मिळणार आहे आणि त्यामध्ये चांगलं यश यावं त्या शुभेच्छा आपण शुभेच्छा टाकून ठेवण्यात आलेल्या आहे काही लोक बंधन केल्याने निरोप सफाला म्हणून पण खऱ्या अर्थानं निरोप काय तर घ्यायचा तात्पुरतं

आणि शिंग्याला गेला तर तुम्ही आई वडिलांपासून तर तो मोकळे होत आहे पण आईवडांची आठवण विसरू नका त्यांनी शिकवलेलं विसरू नका गुरुजींनी शिकवलेलं विसरू नका आणि त्या दृष्टीनं तुमचं आयुष्य घडवायचं असेल तर आपल्याला थोरा मोठ्यांचा आशीर्वाद असणं गरजेचं असतं थोर मोठ्यांचा म्हणजे काय थोर म्हणजे मोठे थोर मोठ्यांचा महाराष्ट्र एक मान मोठे कोण शिक्षक आपल्याला शिक्षण देतात मोठे शिक्षक आई वडील आपला जन्मही देतात मोठा भाऊ असे काकाशी त्यांच्या आशीर्वादा जाता जाता ज्या काही सूचना देतात त्या सूचनांचं पालन केलं तर नक्कीच आपल्या आयुष्यात त्याचा फायदा होत असतो त्याच्यामुळं आपल्याला एक गोष्ट नक्कीच की ज्या त्यांचा उद्देश सूचनाकार आपल्या आयुष्यात आपण अधिक प्रगती करावी अधिक चांगले राहतो आणि त्याच्यामधून काय घ्यायचं काय सोडायचं काय काय घ्यायचं काय आपण ठरवायचं असतं पण साधारण हेतू चांगला असला तर त्याच्यातून आपलं आयुष्य चांगलं उघडत असतो